UdegaAmbeude या मालिकेमध्ये आजच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे ते आपण पाहूया. आजच्या मालिकेत आपण पाहतो की आश्रमात त्रिपुरारी पौर्णिमेची तयारी सर्व शिष्य बनून करताना आपल्याला मालिकेत दिसतात. तर रेणुका आश्रमाच्या बाहेर फुलाने रांगोळी काढताना आपल्याला दिसते. दमकअग्नी प्रवेशद्वारांसाठी तोरण करताना आपल्याला दिसतो. तर राजकुमारीने जी फुलांची रांगोळी काढली होती ती कोणीतरी पूर्ण केली असं मालिकेत दाखवलं आहे. तो नवीन चेहरा मालिकेत कोणाचा आहे तो आणखी आपल्याला दिसला नाही. नंतर आपण पाहतो की कालकेतू राक्षसाला त्याच्या हाताला त्याने स्वतःहून काचाने वार केला व त्याच्या हातातून रक्त येताना आपल्याला दिसतं. हे पाहून त्याची पत्नी कलानिधी त्या ठिकाणी येते व ती त्यांना म्हणते, असं का केलात स्वामी? तेव्हा कालकेतू म्हणतो, फक्त त्या एवढीशी पोर माझ्या पाठवलेल्या वाघ्रासुराला पण तिने मारले. जोपर्यंत मी तिला मारणार नाही तोपर्यंत मी या हातावर उपचार करणार नाही. नंतर कलानिधी म्हणते, असं नका करू स्वामी, ती एक आदिशक्ती आहे असं कलानिधी कालकेतूला म्हणते. नंतर कालकेतू कलानिधीला म्हणजेच त्याच्या पत्नीला म्हणतो, आपला पुत्र अतिकात येतोय, आपल्यासाठी शुभ संकेत आहे व रेणुकेसाठी अपशगुन असं कालकेतू कलानिधीला म्हणतो. नंतर मालिकेत आपण पाहतो की सत्वती आश्रमात सगळ्या शिष्यांना बोलवते व त्यांना म्हणते, मी तुम्हाला एक कार्य देणार आहे. तेव्हा सत्वती म्हणते, आज आपल्या आश्रमात उत्सव असणार आहे, त्या उत्सवात आपल्या आश्रमात खूप पाहुणे येतील, त्यांच्या स्वागतासाठी तुम्ही सर्वांनी मिळून पुष्पगुच्छ बनवायचं आहे. ज्यांचं पुष्पगुच्छ छान होईल, जे मला आवडेल त्यांना मी काहीतरी भेट देणार असं सत्वती सर्व शिष्यांना म्हणते व सगळेजण पुष्पगुच्छ बनवायच्या तयारीला लागतात व आपण पाहतो की रेणुका व दमकअग्नीसुद्धा पुष्पगुच्छ बनवायला सुरू करतात. पण राजकुमारी रेणुकेला त्या फुलापैकी एक फूल आवडत नाही. तिला जांभळ्या रंगाचं फूल आपल्या पुष्पगुच्छामध्ये लावायचं असतं. दमक अग्नी म्हणतो, काय झालं? राजकुमारींना विचारतो. तेव्हा राजकुमारी म्हणते, मला जांभळ्या रंगाचं फूल या पुष्पगुच्छामध्ये लावायचं आहे. तेव्हा दमक अग्नी म्हणतो, मी जाऊन आणतो. व दमक अग्नी जांभळ्या रंगाचं फूल शोधण्यासाठी जातो, पण त्याला जांभळ्या रंगाचं फूल भेटत नाही व तो लाल रंगाचे फुलं घेऊन येतो आणि म्हणतो, हे घ्या राजकुमारी. तेव्हा ती म्हणते, तुम्ही आणलेलं फूल खूप छान आहे, पण मला जांभळ्या रंगाचंच फूल या पुष्पगुच्छामध्ये लावायचं आहे. व तिचा नाराज झालेला चेहरा आपल्याला मालिकेत दिसतो. नंतर अचानक त्यांच्यासमोर एका पानामध्ये जांभळ्या रंगाचं फूल कोणीतरी फेकलं असं मालिकेत दाखवलं आहे. तो नवीन चेहरा जो आहे तो आणखीही मालिकेत दाखवलेला नाही आहे. व नंतर आपण पाहतो की दमक अग्नी आणि रेणुका हे दोघंजण आश्चर्यचकित होतात. हे फूल आपल्याला कोणी दिलं असेल? तेव्हा तिला बाहेरून कोणीतरी आवाज दिलेला ऐकू येतो व राजकुमारी रेणुका आश्रमाच्या बाहेर येऊन बघते की एक मुलगी आश्रमाच्या बाहेरून धावत असताना मालिकेत दाखवलं आहे. मग राजकुमारी रेणुकासुद्धा तिच्या पाठीमागे धावताना मालिकेत दाखवलं आहे. दमक अग्नी राजकुमारी तिकडे जाऊ नका असा आवाज देताना मालिकेत दाखवला आहे. ते झाल्यानंतर राजकुमारी तिच्या पाठीमागे जाते व ती मुलगी महादेवाच्या पाठीमागे लपून बसलेली मालिकेत दाखवलं आहे. मग राजकुमारी तिथे येते व तिला विचारते, तू कोण आहेस? तुझं नाव काय आहे? मी तुला काहीच करत नाही, तू फक्त मला नाव सांग. तेव्हा ती मुलगी बाहेर येते व तिचा चेहरा आपल्याला मालिकेत दाखवलेला आहे व म्हणते, माझं नाव यल्लम्मा. असं म्हणल्यानंतर ओमकार म्हणतो की यल्लमा ही शक्तिपीठांच्या निर्मितीसाठी जशी रेणुकेची व भगवान शंकरांची गरज आहे, त्या दोघांमुळे आदिशक्ती आणि शंकरांची गरज जसं शक्तिपीठांसाठी आहे, तसंच या शक्तिपीठामध्ये यल्लमाचा सुद्धा एक साठा आहे, म्हणजे यल्लमाचा सुद्धा हात आहे. तर मालिकेमध्ये यल्लमाचे पूर्ण गोष्टी तुम्हाला माहिती होतील. पण ओमकार म्हणतो ही एक आपल्या राजकुमारी रेणुकेची आदिशक्तीची सखी आहे असं ओमकार म्हणताना मालिकेत दाखवलं आहे. नंतर त्या ठिकाणी यल्लमाचे वडील त्या ठिकाणी येतात व म्हणतात, तू इथे काय करत आहेस यल्लमा, चल इथून चल. मग राजकुमारी त्यांना म्हणते, असं का म्हणतात काका तुम्ही? तेव्हा तो म्हणतो, आमची सावलीसुद्धा तुमच्यावर पडू देऊ नये, यामुळे विटाळ लागू शकतो. तेव्हा राजकुमारी म्हणते, असं काहीही नाही आहे. तर तो म्हणतो, तुम्ही मोठे आहात, श्रीमंत आहात, आम्ही गरीब, आमच्यामुळे तुम्हाला विटाळ लागू शकतो. तेव्हा राजकुमारी त्यांना म्हणते, तुम्ही महादेवाच्या समोर या, समोर समोर थांबा, म्हणजे विटाळ लागतो की नाही, हे असं मालिकेत दाखवलेलं आहे. तर आजची मालिका अशा रीतीने आहे. माझा हा एपिसोड आवडला असेल एक लाईक एक सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतरच्या एपिसोडमध्ये.